हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मागा आपण मागच्या वेळी कुळदाचा व्हिडिओ केलेलो, कुळदाक पाणी लावणे किंवा कुळदाचे विविध जे पेरणी वगैरे होते त्याचे व्हिडिओ केलेले. आणि ह्यो कुळीद आता काढूक झालो, सुकलो हा. संध्याकाळी लाव, हाताची अशी हालत झाली आहे. लहान असताना जेव्हा जमायचं नाही तेव्हा एका फोड यायचे, आता जरा माहिती झाल्यामुळे काही फरक पडत नाही. तर मळ्यात सगळीकडे माझ्या मागे बघितलं, इकडे नदी आहे आणि इकडे बहुतेकांचो कुळीत काढून झालो आणि काही ठिकाणी काढूचो. कुळीत काढताना तो सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा, संध्याकाळी साधारण चार पाचच्या नंतर किंवा सकाळी पाच वाजता येऊन साधारण तो दव असेपर्यंत काढूचो लागता, कारण ती जी शेंग असता ती पटकन फुटता आणि नुकसान होता. वानरांनी थोडासा नुकसान केले नाही, पण आपण गृहीत धरूनच केलेला होता. तर चला बघूया पुढे कुळीत कसं काढतात तो. तर या साईडचं कुळीत काढून झालेलो आणि ह्यो कुळीत काढूक झालेलो, असो कुळीत सुकता आणि त्याच्यानंतर तो मुळासकट उपटून काढूचो असता. उपटून काढल्याच्या नंतर तो असो एकत्र करून ठेवलो जाता, काढताना असो ठेवलो जाता. त्याच्यानंतर समोर जो मांडो केलेलो ह्यो सुकूक ठेवलेलो, तर असो मांडो करून सुकत ठेवलो जाता आणि नंतर असं सुकलेलो कुळीत असं झाडलो जाता, जेणेकरून त्याची पाना पडतील आणि बाकी कुळीत शिल्लक राहत. तर ह्यो कुळीत सुद्धा झाडता इकडे. हे जे शेंगे असतात ते असो सहज जरी हात लावलात तर फुटतात. आणि हे कुळीत असे कुळीत हत, असा बचक्या उचलायचा. आता झोडतं काय, तर ह्यो सुकत घातल्याच्या नंतर देखील तुम्ही बघू शकता असं पडलो. गावठी कुळीत म्हणून आपण जी पिठी खाली जाता ती पडा खूप हळू असता, लगेच शेंग फुटता, त्यामुळे काढताना आणि त्याची वाहतूक करताना खूप सारी काळजी घेऊची लागता. तर ह्यो सुकत घातलेलो आपण जेव्हा लाव तेव्हा जरा घाई झाली, त्यामुळे आधी म्हटलं शूटिंग नको, आधी थोडासा जवळ करूया नंतर शूटिंग करूया. तर आपण ह्या एका फाळीचं संपूर्ण ह्यो कुळीत काढून ठेवलो हा. एके साईडीक जरी वाट लावली नसली तर या साईडीक चांगलो हा. आणि ह्यो कुळीत असो ठेवलेलो हा काढून. शेंग तर मस्त लागली या कुळदाची आणि बरोबर टायमिंगमध्ये काढलो हा. इतरांनी जरा लवकर काढल्यामुळे थोडंसं जरी वानरांनी खाले नाही असलो तरी काय फरक पडत नाही.
झोडल्यानंतर जर शिल्लक त्याचं पालो पाचोळणी जी टरफळा राहतात तेका गुळा असा म्हटला जाता. दुभती जनावरं, गाय म्हैस जी असतात, बैल वगैरे ह्या आवडीन खातात. आणि पूर्वीच्या काळात ह्या भेटायचा नाही आणि आता ढोरा नसल्यामुळे ह्या जवळजवळ जाळून टाकूच असताला. कोणी नेल्यानंतर ठीक आहे, नाहीतर जाळून टाकूच लागतला. बघू शकतास तुम्ही, तीन चार ढोरं असली तरी त्यांका महिनोभर पुरात. एवढा गुळा नुसता सुगाच्या थंयच पडला. आणि आपल्याकडे इकडे काढतात तर वेगळा, इकडे काढणी चालू हा. एवढा पुरा केला की उद्याच्या दिवसात पुरा होईत. आणि इकडे काढून ठेवला म्हणजे किती गुळा साठतला ह्याचा अंदाज येत. तर एवढा गुळा आपल्याकडे साठणार. इकडे भाऊ काढता कुळीत, जमत नाही तरी टेबलावर बसान. <laughs> काय म्हणतं
ह्याची बबण्याची सगळी ढोरा विकली, टटक्या पडलेला होता.
कधी आता
हो होतो का दाण्यान टळलं व अकडे गेली त्या टटक्या चांगला बा.
हे हय आता सावळी बरी, एवढी सावळी होई काढूक बरा पडता.
हा एवढी सावली नाही हो कालवलो म्हणून म्हटलं पडली तरी खालू यातलीच पडा.
नाही तशी नाही पडत. हय तसं उचलू नको, हय तसं उचललंस की ह्या होता.
बसान काढलंय ना
नाही नाही ही हे नाही ह्याकडे हे केलं.
मुळीच वनव्यानेच काढू होतो.
हम्म आणि उलटो सुलटो पडलो ना, जसं जसं पडलो तसं गोल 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 फिरलंस ना तर या होता.
आमका नाही जमत बसान काढूक जमतच नाही.
भाऊक जमत नाही पोटान तरी सुद्धा.
त्यांका तर टॅबला बसून आपला काढतच म्हणजे काय, त्यांचा काम होईत वाट.
इकडे कुळीत आमचो कालूचो चालू हा. त्या साईडचो जवळजवळ काढून झालो. इकडचो ह्यो एवढो आत्ता पूर्ण होत, त्याच्यानंतर पुन्हा त्यांका सगळ्यांका सोडूक जावचा. त्यामुळे मग सगळ्यात शेवटी ह्यो जर उरतलो या उद्या सकाळी काम ठेवचा. इकडे एवढं काय हे नाही आहे. जसा डुकरांनी भाताची वाट लावलेली तशी केळलानी कुळथाची वाट लावलेली आहे. तुम्ही बघितलात तर शेंगे सगळे असे फुटान पडले होत आणि कुळीत गेलो जमिनीवर, त्यामुळे इकडे काय नाही आहे.
पुढे पुढे थोडीशी शेंगा ती घेऊक हवी. आणि अशा प्रकारे आपली हालहवाल जी हा ती कुळदाची हा. पुढे नदीवर तुमका दृश्य दाखवतोय. तर मागे मी म्हटलं की पातळ कुळीत असलं तर बरा पडतं आणि हे बघू शकतास तुम्ही पातळ कुळीत असल्यामुळे शेंग तेका जी लागली आहे ती चांगली लागली आहे आणि बारके बारके झाडी त्याचे तयार झाले. सो पातळ कुळीत असलो की तेका शेंग पण चांगली लागतात आणि झाडी चांगली होतात. इकडे बघू शकतास तुम्ही, हे आपण चांदोशीत उभे आहोत म्हणजे आमच्या गावात. मध्ये नदी आहे आणि पलीकडे ही गुरा वगैरे चरतात. खूप सुंदर वाटतं संध्याकाळचा दृश्य बघूक. समोर डोंगर हा, इकडे ह्यो गडितामने गावा तेलीवाडी आणि इकडे ह्यो डोंगर म्हणजे आमचा गाव. या दोन डोंगरांच्या मधनं ही वाहणारी नदी आमका मासे वगैरे पुरवूचा काम करता. आता तेवढे कोण पकडत नाही, परंतु मासे अजून देखील खूप भेटत. यासाठी ही जागा इकडे मी पूर्वी भाजी करायचंय, आता तिकडे जंगल वाढला तेवढं वेळ मिळत नाही. परंतु इकडे भाजी करण्याचा एक मोठा फायदा होतो म्हणजे ह्याचा पाणी आहे ते अमावस्या पौर्णिमेची मोठी भरती लागता तेव्हा ह्या झाडीच्या इथे वरती ॲटोमॅटिक पाणी लागतं. त्यामुळे जर भाजी वगैरे केली तर तिका रेग्युलर पाणी लावूकच हवे असा नाही, तर पाणी निसर्ग आपणच देखील लावता. ह्यो उंबरा ज्याची सावली इकडे पडायची नाही बाद व्हायचा म्हणून मी तोडलंय, तोडलेलो आता सुकान गेलो, पण त्याचा फायदो इकडे झालो. इकडे आपण इंजिन लावून ह्या पाणी खेचताव आणि ह्यो सगळं आपलं कुळीत अपेक्षेप्रमाणे थोडंफार ठीक हा, वांढरांनी खाल्यानी, पण आपल्या खाऊपुरतं झालो तरी भरपूर झालो. विकत आणून आपण जो खाताव तो नेमकं कसो आहे आपल्याक माहीत नसता, त्याच्यावर काय औषधं फवारली आहेत, मुळात काय खत घातलेला. आपण जो स्वतःसाठी करतो त्याची आपल्याला माहिती असता. त्यामुळे इकडे आता चला ही शेती झाली, आता इकडे वातर करणार, सगळा एकदा आजूबाजूला साफ करणार आणि पुन्हा एकदा आपली शेती होणार ती म्हणजे मिरगाक भात शेती. तशी दोन पिका घेतली जातात. ह्यो जो कुळीद आहे एका आपण एकदाच पाणी लावला तासुद्धा फुल इला त्यावेळेक बिन पाण्याची शेती म्हटलं जातं. एका पाणी जरी नाही लावलात तरी चालता, पण फुल येण्याच्या वेळेस जर पाणी लावला तर तुमचा उत्पादन असता, जा शेंगेचा प्रमाण असता ता वाढता. शेंगेत जे दाणे असतात ते साधारण चांगली साईज होता आणि जे दोन दोन दाणे असणार ते तीन तीन चार चार असे दाणे झाल्यामुळे उत्पादनात वाढ होता. तर संध्याकाळचो सूर्य मावळ तिकडे झुकलो आणि अशा वेळेक माका मळ्यात फिराक खूप मस्त वाटतं.
जवळजवळ कोळी या साईडचो काढून सपलो. ह्यो कोळी आता आता आपल्याक आज असोच ठेवचो आणि उद्या पॅक करून वरच्या घराकडे नेवचो, जेणेकरून गुरांचो वगैरे जो त्रास होता तो होचो नाही. बघूया आता काय होता आता. तर अशा प्रकारे आपला झाला आहे. इकडे भाऊचा थोडा होता, भाऊ पुन्हा जाऊ अर्धा तास लागत, त्यामुळे पुरा करून घेऊया. सगळं ठेवला की आपण चाललो. तर आजचा व्हिडिओ कसं वाटतो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.